इकडे पण लय हालत खराब आहे, कारण की ते बसले ट्रॅक्टरमधून गोणीमध्ये भरत बसले कांदे, लय टाइम लागू राहिला, कारण की इतकं वेळ होऊन गेलंय बसलोय तेव्हापासून. कांद्याला तर भावाचं काहीच नाही, पण ट्रॅक्टर बघा ना किती जात आहे. चला थोडे कांदे राहिले भरायचे आणि कॅरेटांमध्ये थोडे निवडून भरायचे बाकी राहिले. आणि आपले कांदे थोडे भरून झाले आहेत, खाद आहे आपली, उद्या आभोण्याला घेऊन जायचे. चला आता निघायचंय आभोण्याला. काल कांदे भरून ठेवले होते ना, तर ते आता घेऊन जायचंय. तर आता निघतोय मग आभोण्याला मार्केटला, कांदा मार्केटला. तर चला मग भेटूया आभोण्यामध्ये आता. आज सकाळचे साडेसात वाजून गेले, पण अजून पण मी निघलो नाही, तर आत्ता निघतोय. चला मग भेटूया आता आभोण्यामध्येच. ट्रॅक्टरांची तर लाईनच लागून गेली. आपली गाडी कशी काय लावली बघा ना, रिवर्समध्ये लावले उलटी. तुम्हाला समोरून दाखवतो, थांब बघा. आपले रिवर्समध्ये गाडी लावून दिली. आपले कांदे बघा, ट्रॅक्टरांची लाईनच लागून गेली. निलाव आता थोड्याच वेळात चालू होणार आहे. तर आपले कांदे इथं आहेत आणि निलाव बघू बरं काय भाव जातात कांदे. पूर्ण मार्केट ट्रॅक्टरांनी भरलेलं आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण पॅकच होऊन गेलंय मार्केट. पण बघू आता काय भाव जातात बरं कांदे. दीडशे रुपये खात गेलेले. तर चला मग निघायचं. जुन्या मार्केटहून नव्या मार्केटला आलो, म्हटलं इकडे तर काय भाव जातात बघू बरं म्हटलं. पुढच्या मार्केटला घेऊन आलो होतो तर एकशे सत्तर रुपये कांदे गेले. तिकडच्या मार्केटला दीडशे रुपये कांदे गेले होते, तर इकडच्या पुढच्या मार्केटला एकशे सत्तर रुपये कांदे गेले आहेत. तर मग आता इकडेच जातो आता काटा करून आणि मग बघू. आणि ते पुढचे मार्केटचं असं आहे, अन्नाश्री काट्यावर गेलं ना तिथले ते व्यापारी आहेत ना, दोन वाजता पैसे देतात. त्याच्यामुळं मग मला ते इतकं दोन वाजेपर्यंत थांबण्या थांबायला टाईम नाही इतकं. घरी पण काम असतात दुसरे काही, तर ते त्यांना समजायला पाहिजे ना, दोन वाजेपर्यंत बसून ठेवतात ते. त्याच्यामुळे दोन वाजेपर्यंत हे बसणे योग्य नाही ना. त्यांचे पैसे दोन वाजता येतात, मग वाटतात दोन तीन वाजता, काही काही वेळा तर दोन तीन वाजून देतात ते पैसे देण्यासाठी. त्याच्यामुळे इतका वेळ थांबण्यात मजा नाही. त्याच्यामुळे मग पुढच्या मार्केटला आलो होतो, तर आता जातोय कांदे काटा करायला. चला मग.
आता बरं बघू पुढच्या मार्केटला किती लवकर पैसे देतात. काटा करून खाली करून झाल्यानंतर किती वेळाने पैसे देतात बरं बघू बरं. चला काट्याजवळ आलोय तर आता बघू बरं, लवकर लवकर काटा करून आणि जायचंय. गाड्यांची लाईन बघा ना किती लागले, तुम्हाला दाखवतो समोर. बघा ना किती लाईन लागले. माझ्या मा- पाठीमागे पण गाड्या आहेत बरं का. इकडे पण लय हालत खराब आहे, कारण की ते बसले ट्रॅक्टरांमधून गोणीमध्ये भरत बसले कांदे, लय टाइम लागू राहिला. ट्रॅक्टरांमधचं कांदे गोणींमध्ये भरत बसले ते, लय टाइम लागते. आणि पैसे घ्यायला पण पण पैसे घ्यायला पण असं वाटतं की टाइमच लागेल, कारण की इतकं वेळ होऊन गेलंय, बसलोय तेव्हापासून. तेव्हापासून हे गाड्या बघा ना, तेव्हापासून उभ्याच आहेत. ते बसले गोणींमध्ये कांदे भरत बसले.
नव्या मार्केटची एक गोष्ट चांगली आहे की पैसे लवकर देऊन देतात ते. चला मग आता जातो.
ट्रॅक्टर म्हणजे ट्रॅक्टर, कांद्याला तर भावाचं काहीच नाही, पण ट्रॅक्टर बघा ना किती जात आहेत. आणि आपली एक लालपरी पण जाऊ राहिली.